नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज वार सोमवार आहे आणि सोमवारी दर सोमवारी ज्ञानदीप अकॅडमीमध्ये टायमिंग घेतला जातो आणि आज अ, सोमवार आहे, परंतु बारीक बारीक पाऊस पण चालू आहे. कारण अ, आज जर टायमिंग नाही काढला तर आठवडाभराचं नियोजन सगळं अ, बिघडून जाते. कारण का की काल सुट्टी असते आणि मुद्दाम वन डे बिफोर, एक दिवस अगोदर यांना रिलॅक्स केलं जातं. रिलॅक्स केल्यानंतर यांची जी बॉडी आहे ती रिकवर होते. सहा दिवस यांनी जो केलेला व्यायाम आहे, यांनी जे केलेला परिश्रम आहे, ते थोडेफार ह्यांची बॉडी थकलेली असते, तर बॉडीला रिफ्रेश करण्यासाठी एक दिवस आराम दिला जातो आणि म्हणून दर रविवारी सुट्टी असते फिजिकलला. तर अं, त्या दिलेल्या सुट्टीमुळं आज जेवढा म्हणजे पावसाचं प्रमाण खूप मोठं नाही, बारीक बारीक थोडासा पाऊस येतोय, तरी पण विद्यार्थ्यांचा उत्साह पाहता सगळे विद्यार्थी म्हटले सर टायमिंग काढायचाच आहे, म्हणून अं, त्यांच्या आग्रहाखातीर आपण हा टायमिंग काढत आहोत. तरी पण आपण बघूयात या, या आजच्या टायमिंग मध्ये जास्तीत जास्त किती मुलं आउट ऑफ मध्ये येतात. असाच हा पूर्ण व्हिडिओ टायमिंग सहित आम्ही युट्यूबला टाकणार आहोत. तरी पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा की आजचा टायमिंग काढलेला मुलांनी कसा होता आणि किती मुलं आउट ऑफ मध्ये आले. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला. जास्त कडेने जाऊ नका रे, इकडं डिवायडर कडे, डिवायडर कड, पलीकडून चिखल असतंय, पलीकडच्या साईडनं चिखल असतंय.
आपण मध्येच थांबू, मी तासमध्येच थांबू.
चला दौड के दौड के दौड के दौड के दौड बडा दौड बडा दौड बडा.
एक मिनिट झाला.
शाबास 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 शाबास, दौड के दौड के दौड के दौड के दौड के.
जय भीम. चल आणखी मेजर एवढं आणखी मेजर आपण पुढे पोरं मला पुढे घेऊन जातो.
चला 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 चला, step by step, step by step, step by step. Kale out of पाहिजे रे. कवराप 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 कवराप. चल रे मुंडे, घे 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 घे.
चल चल.
चाल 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 भोसले, कव्हर कर. प्रत्येक पावलाला एक स्पर्धा कमी झाला पाहिजे, कारण का आपल्यामध्ये ज्या वेळेस टायमिंग काढायचा त्या दिवशी आपल्या हातून बारूद निघाला पाहिजे. चलो दौडके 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 दौडके, अपने अंदर की आग बारूद की जैसी बाहर निकलनी चाहिए. चलो काळे, चौरे चौरे चौरे, वाढ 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 वाढ. बघ कव्हर करून गेला तुला पुढं ते. शबा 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 शबा.
ए भोसले, चल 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 पुढे चल.
वर पट्ट्या, करप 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 करप.
आउट ऑफ काढ, चल चल पुढे चल चल ठीक आहे, चल.
पाच वीसच्या मधला टायमिंग पाहिजे आज. चल जालना जालना, वाढ वाढ वाढ.
होय बा, चल.
अरे ह्या बॉडीचं काय करायचंय? जर टायमिंग व्यवस्थित निघत नसेल तर दोन दोन वर्षात टायमिंग निघत नाही का? करप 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 करप.
चल भोसले, चल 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 चल
शबा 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 शबा. खूप मोठी संख्या आउट ऑफ मध्ये दिसणार आहे आज. करप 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 करप.
चल चल सेटअप मध्ये चल, इथे इथे इथे.
सकाळ सकाळच्या वातावरणामध्ये जोशपूर्ण वातावरणात सर्व युवक दौडताना आणि आजचा टायमिंग हा आउट ऑफच्या दिशेने आगेकूच करत असताना चल दौडके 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 दौडके. शेंडगे कव्हर कर, पुढच्या तिघा कव्हर होते. शबा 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 शबा. त्या गोविंदाच्या काय नादाला लागला, गोविंदा तुला फसवून टाकील. शबा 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 शबा. पलीकडून जाऊ नका ना, चिखल आहे, इकडून डिवायडर कडे या. डिवायडर कर, डिवायडर कर, डिवायडर कर. करप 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 करप. वर पट्ट्या, ही समोरची सर्वच्या सर्व संख्या आउट ऑफ मधली आहे आणि पाठीमागून पण येतानाची संख्या ही आउट ऑफच्या दिशेने आगेकूच करताना. चला दौडके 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 दौडके. चौऱ्या आउट ऑफ नाही बसला की लाताच घालील बघ. चलो दौड़के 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 दौड़के. शाबाश शाबाश शाबाश. देखो ये चीते कैसे दौड़ रहे हैं. दौड़ के दौड़ के दौड़ के दौड़ के दौड़ के, जान की बाजी लगाकर दौड़ बढ़ा रहे हैं, दौड़ बढ़ा रहे, दौड़ बढ़ा रहे. चलो दौड़ के दौड़ के दौड़ के दौड़ के. चल रहे दोस्त, छोड़. घे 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 घे. अभी तो आपके अंदर बहुत ताकत है, ये ताकत का इस्तेमाल अभी नहीं तो कभी करोगे. चलो दौड़ के दौड़ के दौड़ के दौड़ के दौड़ के दौड़ के. शाबाश रे पट्टिया. करप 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 करप. बहुत बड़ा ग्रुप आगे दौड़ते हुए दौड़ते हुए. चलो दौड़ के दौड़ के दौड़ के. बड़ा रे, बड़ा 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 बड़ा. तेज रफ्तार दौड़, रन मशीन आगे बढ़ रही है.
म्हणकी
चार एकोणपन्नास.
चार एक्कावन्न, चार चौपन्न, चार पंचावन्न, चार छप्पन, चार सत्तावन्न, चार अठ्ठावन्न, पाच मिनिट, पाच दोन, पाच पाच, पाच सहा, पाच आठ, पाच दहा, पाच अकरा, पाच तेरा, पाच चौदा, पाच सतरा, पाच अठरा, पाच एकोणीस, पाच वीस, पाच बावीस, पाच चोवीस, पाच पंचवीस, पाच सत्तावीस, पाच अठ्ठावीस, पाच तीस, पाच एकतीस, पाच बत्तीस, पाच तेहतीस, पाच पस्तीस, पाच छत्तीस, पाच सदोतीस, पाच अडोतीस, पाच एक्केचाळीस, पाच त्रेचाळीस, पाच चौवेचाळीस, पाच सत्तेचाळीस, पाच पन्नास, पाच बावन्न, पाच चौपन्न, पाच पंचावन्न, पाच छप्पन, सहा मिनिट, सहा दोन, सहा तीन, सहा पाच, सहा सहा, सहा सात, सहा दहा, सहा एकवीस, सहा बावीस, सहा एकतीस, सहा चौतीस, सहा चाळीस, सहा चौवेचाळीस, सहा सत्तेचाळीस, सहा अठ्ठेचाळीस, सहा एक्कावन्न, सहा त्रेपन्न, सहा पंचावन्न, सहा सत्तावन्न, सहा अठ्ठावन्न, सात दहा, सात तेवीस, सात चाळीस, सात पन्नास, आठ दहा.